Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
राळेगाव शेतातील गोठ्याला आग लागून शेती उपयोगी साहित्य जळून खाक. शेतातील गोठ्याला आग लागून शेती उपयोगी साहित्य जळून खाक होऊन यामध्ये एक लाख रुपयाचे नुकसान झाल्याची घटना दिनांक सत्तावीस मे रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास राळेगाव तालुक्यातील वनोजा शेतशिवारात घडली. या घटनेत मोठे नुकसान झाले. आग लागल्याची माहिती मिळताच शेतकरी व आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र आगीने एवढे उग्र रूप धारण केले होते की शेतकऱ्यांना सदर गोठा वाचण्यात यश अपयश आले. याबाबत माहिती अशी की राळेगाव तालुक्यातील वनोजा शेतशिवारात शेतकरी प्रशांत नामदेव काचोडे या शेतकऱ्याची शेती असून यामध्ये टीन पत्र्याच्या बांधलेल्या गोठ्यामध्ये काचोडे यांनी शेती उपयोगी ठेवलेले साहित्य, ज्यामध्ये sprinkler pipe, motor pipe, कुटार, कडबा, बैलाचा अन्य चारा आणि सर्व शेतीचे साहित्य व गोठ्याचे टीन पत्रे जळून खाक झाले. यामध्ये एक लाख रुपयाचे नुकसान झाले. आग कशी लागली याबाबत मात्र कळू शकले नाही. सदर आगीमध्ये झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून योग्य तो मोबदला मिळवून देण्यात यावा अशी मागणी प्रशांत नामदेवराव काचोडे यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.